आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. यंदाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आता साताऱ्यात होणार हे निश्चित झालेलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने त्याची पुण्यात घोषणाही केलेली आहे. या संदर्भात महाधुरळा चॅनलवर कालच म्हणजे 7 जून रोजी हे संमेलन सातारा येथेच होणार अशी माहिती दिली होती. त्यामुळे महाधुरळाची ही बातमी खरी ठरलेली आहे. तब्बल 32 वर्षानंतर सातारा येथे साहित्य संमेलन होत आहे. यापूर्वी 3 साहित्य संमेलन साताऱ्यात झालेले होते. त्यामध्ये 1905ला पहिले, 1962ला दुसरे, तर 1993ला तिसरे साहित्य संमेलन झालं होतं. यंदा कोल्हापूर, सातारा, औदुंबर अशा 2-3 ठिकाणी साहित्य संमेलन होण्यासंदर्भात चर्चा झाली होती. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने या संदर्भात एक निवड समिती स्थापन केली आहे. त्या समितीने या सगळ्या स्थळांची माहिती घेतली, चर्चा केली आणि अखेर सातारा येथे हे साहित्य संमेलन भरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता तब्बल 32 वर्षानंतर सातारा येथे हे संमेलन होईल. छत्रपती शाहू स्टेडियमवर हे संमेलन होणार आहे. यामुळे आता यंदाचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार याची उत्सुकता संपलेली आहे. यापुढे आता 100वे साहित्य संमेलन कुठे होणार याचीच उत्सुकता जास्त आहे. महाधुरळाने 7 जूनला दिलेली बातमी आज खरी ठरलेली आहे. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.